माणूस कधीच समाधानी नसतो शिंदे. कधी समाजाची भीती त्याला खाते, तर कधी स्वतःच्या इज्जतीची चिंता. मागच्याच महिन्यात एका पूर्ण कुटुंबानं इथं या पिंपळाच्या झाडाला लटकून आत्महत्या केली. अनिरुद्ध पाटेकर सरकारी माणूस होता. एका महिन्यापूर्वीच गावात आला होता. कामाशिवाय कधी कुणाला बोलला नाही. घरातलं कधी कोणी बाहेर गेलं नाही किंवा बाहेरून कोणी कधी घरात आलं नाही. पण तरण्या पोरीनं उमरा ओलांडला आणि पाय डायरेक्ट शेणात. पोरीचे धंदे बापाला कळाले. अतिसभ्यपणा पण एक आजारच आहे बघा. इज्जतीपोटी बापानं पोरीला आधी मारलं आणि मग स्वतः लटकला बायकोसोबत. त्या दोघांची एंट्री झाली तिकडं वैकुंठात, पण पोरगी मात्र इथंच राहिली गावाच्या मानगुटीवर. चिन्नार म्हणतात तिला, चिन्नार. कोल्हापूरहून तांत्रिक बोलवला आणि पोरीच्या भूताला या झाडाला बांधला. असं म्हणतात की या चिन्नारला जो वश करल त्याला पिंपळाखालचा खजिना मिळेल, अमरत्वाचा पट्टा मिळेल.